नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत आणि ही बटाट्याची भाजी आहे तुम्ही नेहमी अशी बनवत जा, खूप छान लागते, खूप चविष्ट. आणि ह्या बटाट्याच्या भाजीपासून आपण काय काय करणार आहोत ते तुम्हाला पुढे माहिती पडेल. तर आता ह्या बटाट्याचे काय करणार आहेत, मी अगोदर असे कट करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, बटाटा जो आहे ना पटकन शिजतो दोन्ही साईडने. असा टाकला ना आपण हा साईडने शिजतो आणि मध्येच कच्चा राहतो. त्याची कच्चा नाही राहू यासाठी मी असे दोन भाग केलेले आहेत. तर आपण काय करूयात, हे असे बटाटे ह्या कुकरमध्ये घालूयात काप करून. हे बघू शकता तुम्ही, बटाट्याचे सगळे मी असे काप केलेले आहेत अजून मधून सगळ्यांचे. आता हे ह्याच्यामध्ये मी एक सिक्रेट वस्तू, चव वाढावी बटाट्याची आपली भाजीची म्हणून, हे आहे स्वीट कॉर्न, मकाचे दाणे आहेत, ते कवळे दाणे आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये सोबत ह्याच्यासोबतच घालणार आहोत शिजण्यासाठी. तर तुम्ही जेव्हा पुरीसाठी भाजी बनवता किंवा तुम्हाला बटाट्याची भाजी बनवायची असेल तेव्हा खास करून हे स्वीट कॉर्न वापरत जा, कारण बटाट्याला खूप चव येते वेगळीच, खूप म्हणजे खूपच ऑसमच चव येते. तर आपण ह्यात पाणी घालूयात आणि शिजायला लावूयात. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेले आणि त्या दोन शिट्ट्या काढणार आहोत आपण. कुकर आपण ठेवून देणार आहोत गॅसवरती, दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता बटाट्याच्या भाजीसाठी बघा आपण काय काय वापरणार आहोत, वाटण काय घालणार आहोत आपण. हे अख्खे धणे आहेत, हिरवी मिरची, हे अद्रकचे तुकडे, हे लसूण आणि हे जिरे. आता आपण काय करणार, मिक्सरमध्ये ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आणि तुम्हाला बटाट्याची भाजी बनवायची असेल पुरीसोबत, अजून कोणत्याही पदार्थासोबत, तर अशी बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागते आणि माहितीही नाही पडत याच्यामध्ये काय काय घातले सिक्रेट वस्तू, केवढी सुंदर लागते म्हणून. तर आता आपण हे वाटण वाटून घेऊयात. हे बघा, आपले वाटण तयार आहे, पण अजूनही आपल्याला कुकर काय झालेलं नाही आहे. तर तोपर्यंत आपण काय करूयात, चपातीसाठी आपल्याला परोठा बनवायचा आहे. चपातीसाठी आपण पीठ मळूयात, कुकर आपला होईपर्यंत हे झाकण लावून ठेवून देऊयात, पण पीठ मळून घेऊयात. चपातीसाठी पीठ कसे मळायचे ह्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्या. आता आपण झाकण खोलून बघूयात. हे बघा, बटाटे आपले शिजलेले आहेत. आपण एक चाकूच्या साहाय्याने ते पाहूयात. हे बघा, डीप जातोय, म्हणजे आपले बटाटे झालेत. आता आपण ह्याचे साल काढून घेऊयात. आता बटाट्याचा कुकर होईपर्यंत आपण पीठ मळून घेतलं, वाटण वाटून घेतलं. आता आपण ह्याचे साल्ट काढून घेऊयात. हे बघा, बटाट्याची सालं काढून आपण तो कुस्करून घेतलेला आहे. आपण बटाटा उकडून घेतला तो आहे. आता आपण फोडणीसाठी बघूयात काय काय लागणार आहे. हे जिरे आहेत, ही मोहरी, हे दोन दालचिनीचे तुकडे, दोन काळी मिरी आणि दोन लवंगा आणि सोबत हा तेजपत्ता आणि हा आहे कढीपत्ता. तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला आपण कढीपत्ता घालणार आहोत.
नंतर तेजपत्ता घालणार आहोत. तेजपत्ता ऑप्शनल आहे, पण मी सजेस्ट करेल की टाका, तर भाजीला चव येते छान आपल्या बटाट्याच्या भाजीला. आणि नंतर हे सगळे एकत्रच घालणार आहोत आणि सोबत त्याच्यात धणे घालणार आहोत अख्खे. आणि हे बघ, हे अख्खे धणे घालणार आहोत, त्याने टेस्ट फार छान येते, माहिती नाही पडत आणि अख्खे धणे घातलेले असे अख्खे धणे टाकून द्यायचं. हे वाटण घेतलं होतं आपण, ते कच्चं होतं वाटण, आपण भा-, मिरची वगैरे भाजून नव्हती घेतली, त्याच्यामुळे आपण तेलामध्ये घालणार आहोत ते. हे बघा, आता मिरची आपण तेलामध्ये टाकलेली आहे, वाटण घेतलेली, आपण मिक्सअप करणार आहोत. त्याच्यामध्ये बघा आपण काय काय घालणार आहोत. मीठ आहे, ही हळद आहे, हा धना पावडर आहे आणि हा मॅगी मसाला आहे. मॅगी मसाला आणि धना पावडर ऑप्शनल आहे, बाकी मीठ आणि तुम्हाला हळद तर टाकावीच लागेल. हे टाकायचं असेल तर दोन वस्तू टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण मॅगी मसाल्यामुळे आपल्या भाजीला अजून जास्त चव येते म्हणून मी टाकत आहे. मग शक्य असल्यास टाका, अदरवाईज नाही टाकले मसाले तरी चालते, फक्त हळद आणि मीठ घाला. आपण तेलामध्ये टाकून देणार आहोत त्याला आणि याला आपण परतून घेणार आहोत. बटाट्याची भाजी आहे ती आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. बारीक केलेली आपण मागाशी बटाटे उकडून घेतलेले ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि मस्तपैकी त्याला परतून घेणार आहोत. याला फक्त असं हलवून सोडून द्यायचंय, पूर्ण मिक्सअप नाही करायचं. तोपर्यंत काय करायचं बघा इकडे, आता आपण जे बटाटे बटाटे आणि हे स्वीटकॉर्न एकत्र शिजू घातले होते सुरुवातीला, तर आपलं हे मिक्सरचं भांडं आहे मसाला वाटलेलं, त्याच्यामध्ये आपण हे टाकून ह्याचं पण हे हे करून घेणार आहोत, वाटण वाटून घेणार आहोत. तर आपण हे वाटून घेऊयात. हे आपल्याला आपल्या बटाट्याच्या भाजीमध्ये घालायचं आहे. हे बघा, आपण वाटून घेतलेलं आहे स्वीटकॉर्नला मक्याचे दाणे, ते आपण आता ह्या कढईमध्ये घालून घेणार आहोत आपण. त्यासाठी मी बटाटा पूर्ण हलवला हलवलेला नाहीये, अर्धवटच हलवला. हे बघा, मक्याचे जे वाटण वाटून घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. सोबतच टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि आपल्या बटाट्याच्या भाजीला अजून खूप चव येणार आहे त्यासाठी घालणार आहोत आपण ही हे बघा, ही मूगडाळ आहे, मूगडाळचं पूर्ण एक पॅकेट घालणार आहोत. सगळं साहित्य आपण टाकून झालेले आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपण काही टाकणार नाहीये आणि हे असं हलवून घेणार आहोत. आणि अजून एक वस्तू त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि सोबतच घालणार आहोत हिरवा वाटाणा, कोवळा येतो. झाला. आता ह्याच्या पलीकडे काही घालणार नाही आता. हे जर भाजी तुम्हाला अजून काय ॲड करायचं तर तुम्ही करू शकता बरं का, तुमच्या आवडीनुसार अजून एखादा दुसरा पदार्थ. आता हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, आपली बटाट्याची भाजी तयार आहे आणि सेम अशाच पद्धतीची भाजी तुम्ही बटाट्याची बनवून घेत जा पुरीसोबत, किंवा तुम्हाला कधी कधी अशीच बनवायची असेल भाकरीसोबत तर याच पद्धतीने बनवा, खूप छान लागते, खूप चविष्ट, अगदी शब्दच नाहीत माझ्याकडे सांगायला, एवढी सुंदर लागते. तर आता आपण झाकण घालून याला दोन मिनिटं वाफ काढणार आहोत. बटाटे आपले शिजवून घेतलेलेच आहेत, पण जे मसाले घातले त्यासाठी एक दोन मिनिटाची वाफ काढणार आहोत.
चला आता याचं झाकण काढून वाफ बघूयात. तर आता ह्याला आपण खाली घेणार आहोत आता आणि थोडंसं थंड करून घेणार आहोत, कारण आता आपल्याला परोठा बनवायचा आहे. यापासून आपण पीठ मळून ठेव-, ठेवलेलं आहे मगाशीच, बटाटा आपला शिजत होता तेव्हाच. आता आपण ह्याला खाली घेऊ करून घेऊयात, खाली ठेवूयात गॅसच्या आणि थोडंसं थंड करून घेऊयात. आता आपल्या हाताला भाजेल ते आणि पिठामध्ये पण बसणार नाही व्यवस्थित. तर आपण ह्याला थंड करून घेऊयात. हे बघा, आपण मगाशी पीठ मळून ठेवलं होतं. आता आपण हा गोळा घेतलेला आहे आणि ह्याच्यापासून परोठा बनवणार आहोत आपण अगोदर. आता या बटाट्याच्या भाजीपासून आपण काय काय करणार ते पाहून घेऊ. ह्याला थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं हे गोळ्याला असं, आणि असं पीठ लावून हे असं असं प्रेस करायचं. ज्याप्रमाणे पुरणासाठी आपण पोळी तयार करतो ना, पुरण भरताना, तसं करायचं आपल्याला. हे असं असं अशी वाटी करायची आहे हाताने फिरवत फिरवत, त्याच्यामध्ये असं थोडंसं पीठ घालून घ्यायचं. आणि हा बघा, हा बटाटा घेतलेला आहे मी थंड करून. आणि ह्याच्यातले जे वाटाणे होते ते मी वाटाणे काढलेले आहेत, कारण आपला परोठा फुगेल म्हणून फक्त व-, वाटाणे काढलेले आहेत, बाकी भाजी सगळी घेतलेली आहे. ते त्याच्यामध्ये ठेवणार आहोत आपण. आणि वरतून पण थोडंसं पीठ घालायचं आणि असं दाबायचं आतमध्ये. पीठ का वरतून घातल्यानंतर बटाट्याची भाजी आपल्या बोटाने चिकटली असते आणि मग आपल्याला ते जमलं नसतं हे करायला असं, त्यासाठी वरतून पण पीठ घातलं. आणि हे असं जवळ करायचं एकत्र घेऊन, पुन्हा पिठाचा थोडासा हात लावायचा. असं वाटत तुम्हाला असेल की चिकटते पीठ, तर पिठाचा हात लावायचा आणि असं गोल गोल करून हे असं दाग जागेवरच दाबायचं आणि असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त जाड्या मोठं पराठा करू शकता, बारीक साईजनी. आता हा मला मोठाच लागतो म्हणून मी मोठेच घेतलेला आहे हुंडा. ह्यातलं वाटाणे मी काढलेले आहेत, कारण फुटेल आपलं हे मध्येच लाटताना, म्हणून थोडंसं वाटाणा काढून घेतलं आहे आणि त्याला लाटून घेणार आहोत गोल गोल. हे बघा, आपला आता हा परोठा तयार आहे. हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढं साईज तुम्ही बनवा. आणि ह्याच्यात मी वाटाणे काढून घेतलेले आहेत. आता ते तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत अगोदर, नाही तर आपला परोठा चिटकेल म्हणून. आणि हा असा असा हात घालून असं व्यवस्थित याच्यामध्ये सोडून देणार आहोत. बघा, आता असं उलटानं घालून असं उलातनं घालून बघायचं आपलं ते चिकटते का नाही चिकटते. मग सरळ अंदाज घालून असं पलटी करायचं. हे बघा, आपला परोठा बटाट्याच्या भाजीपासून. अशी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की बनवा, खूप ऑसम लागते, खूपच चविष्ट. आणि त्यामध्ये स्वीटकॉर्न घातल्यामुळे त्याला खूप वेगळीच चव येते आणि स्वीटकॉर्न वाटून घातल्यामुळे माहितीही पडत नाही बटाट्याच्या भाजीमध्ये काय आहे आणि ह्याची टेस्ट एवढी का वाढली आहे. मी ह्या ग-, गोष्टी बनवलेल्या आहेत आणि ट्राय पण केलेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला कॉन्फिडन्सली सांगू शकते की अशी बटाट्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते. आणि इकडे बघा, मी सोबतच असं तुम्हाला दाखवलं आहे वाटाणा टाकून. ते बघा, असं चिरा गेल्यात, इकडे चिरडलाय, इकडे चिरडलाय, हे बघा इथे पण चिरडलाय. त्यासाठी मी वाटाणे काढून घेतले होते, पण एक्झाम्पल म्हणून असा पण वाटून घेतला की असं होऊ शकतं वाटाणे न काढल्यामुळे.
चला आपण आता एक साईड पलटली, आपण दुसरी साईड टाकूया. आता तुम्ही याला बटर, तेल अजून काही घालू शकता. ह्याच्या फक्त बटाट्याची भाजी बनवतं टेन्शन आहे बरं का. एकदा बटाट्याची भाजी तयार झाली की आपला टिफिन झालाच म्हणून समजा. आता हे आपला परोठा तयार झाला. आता बघा एकाच बटाट्याच्या भाजीपासून मी काय काय बनवते तुम्ही आता पुढे बघत राहा. आता हा एक त्यातला एक पदार्थ झालेला आहे आपला बटाट्याचा परोठा, सॉरी हे बघा आता हा पराठा बघा, आपला कलर किती सुंदर आलाय पराठ्याला. बघा दोन्ही साईडने आपला परोठा भाजलेला आहे. आता त्याला प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. हा आपला याचं पीठ थोडंसं हाताने साईडला करायचं आणि ह्याला आपण टाकून घेणार आहोत. दुसरा पण टाकलेला आहे आपण. हे बघा सोबत मी चपाती बनवून घेतलेली आहे. ज्यांना परोठा नाही आवडत त्यांच्यासाठी, आपल्या घरात वयस्कर लोक असतात त्यांना पराठे वगैरे काय आवडत नाही, त्यांच्यासाठी लगेच झटपट चपाती आपण बनवून घेतलेली त्याच पिठापासून. हा झाला दुसरा पदार्थ आपला. हे बघा आता हे मी ब्रेडचे स्लाइड घेतले आहेत, स्लाइस घेतले सगळे. त्याच्यामध्ये आपण ही भाजी टाकणार आहोत बन बटाट्याची आपण जी बनवलेली आहे ती. आता हा दुसरा नाश्ता एकाच भाजीपासून आता आपला परोठा झाला. आता सँडविच बनवणार आहोत आपण. आता हे बघा आता एका ब्रेडवरती मी फक्त भाजी भरलेली, ह्याला सँडविच हे लावलेलं नाही आहे, सॉरी टोमॅटो सॉस लावलेला नाही याला. आणि हे बघा तिघांना मी टोमॅटो सॉस लावलेला आहे. तर काहींना टोमॅटो सॉस आवडतो, काहींना नाही आवडत, त्यासाठी हे सेपरेट मी असं दाखवलेलं आहे. आणि त्याच्यावरती पुन्हा भाजी घालून घेणार आहे मी. हे बघा आपले हे सँडविच तयार आहे. हे आपलं हे सँडविच तयार झालं टोमॅटो सॉसवाला. तुम्ही ह्याच्यामध्ये दुसऱ्या पण भाज्या ॲड करू शकता, तुम्हाला टाकायच्या असतील तर दुसरी भाजी पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि हे जे आहे आपलं प्लेन सँडविच आहे. हे बघा आपलं हे टोमॅटो सॉसवालं सँडविच, हे प्लेन सँडविच आणि हे आपलं ब्रेड पिझ्झा आहे. बघा आता एकाच भाजीपासून आता हा आपला ब्रेड पिझ्झा आहे. त्याची खाली खाली सँडविचला मी हे अगोदर हे लावून घेतलेले टोमॅटो केचप आणि त्याच्यावरती भाजी हातरलेली आहे. पाहूयात आपण कसं बनवत आता. दाखव ह्याला असं मधून कट करून घेणार आहोत चाकूच्या साह्याने. हे बघा हे दोन भाग झालेले आहेत आपले सँडविचचे. आणि आपल्याला असा अख्खाच ठेवायचा असा, म्हणजे हा आपला स्क्वेअर शेप होईल आणि हे आपले दोन वेगवेगळे शेप तयार होतील ट्रायंगलसारखे सँडविचचे. आणि आपला हा पिझ्झा ब्रेड आहे. तर मग अशा आपण परोठा बनवून घेतला त्याच तव्यावरती हे सोडणार आहोत, ठेवून देणार आहोत. जेव्हा आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात ना त्यावेळेस बघा हे खूप छान वाटतं असं बनवायला, वेगवेगळ्या डिश एकाच भाजीपासून. पाहुणे पण खुश होतात की बापरे ह्यांनी किती साऱ्या डिश बनवल्यात, असं वेगवेगळ्या डिश बघा आता ह्या ह्या सगळ्या याच्यामध्ये शेकून घेणार आहोत आपण दोन्ही साईडनी. तुम्हाला अजून याच्यामध्ये भाजी ॲड करायची तुम्ही करू शकता. हे स्वीट कॉर्नचे दाणे आहेत, हे तुम्ही शिजून पण घालू शकता. मी असे कच्चेच घातलेले आहेत. आणि अजून दुसरी कोबी, अजून कोणते पनीरचे तुकडे वगैरे तुम्ही याच्यावर ॲड करू शकता बरं का.
आता एक बाजू झालेली, आता दुसरी बाजू आपण पलटी करून टाकूयात. हे चांगलं मस्त खरपूस भाजायचा आणि याला तुम्ही जर बटर तूप लावलं तर अजून ह्याची टेस्ट फार वाढते बरं का. आता हे दुसरी साईड पलटेपर्यंत आपला हा पिझ्झा ब्रेड आहे त्याला खाली का घेऊयात आपण. बाकीचे गॅसवरच ठेवायचे, फक्त पिझ्झा ब्रेडला खाली घ्यायचे, असंच ठेवायचं हे. तर हा पिझ्झा ब्रेड आहे आपला, याच्यावरती थोडंसं टोमॅटो सॉस लावून घेऊयात आपण. हे बघा, आता हे आपल्या पिझ्झावरती आपण हे मेयोनीज घालून घेणार आहोत आणि याच्यावरती आपण हे चीज घालणार आहोत. हे बघा, मुलांच्या टिफिनसाठी खूप छान आहे आणि मुलं फार आवडीने पण खातात आणि टिफिनलाही घेऊन जातात. आणि काहीतरी एक्स्ट्रा त्यांची पिकनिक असेल, काही स्कूलमध्ये प्रोग्राम असेल त्यावेळेस तुम्ही असं करून देऊ शकता. फक्त बटाट्याची भाजी तर बनवायची आहे. हे बघा, आता झालं हे आपला हा झाला पिझ्झा ब्रेड तयार. आता ह्याला पुन्हा आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत तव्यावरती ठेवून. आता हे आपले ब्रेड जे आहेत खरपूस भाजलेले आहेत बघा, मस्त कलर आला त्यांना. आणि हे तुम्ही त्यांना तुपामध्ये किंवा हे लावलं तुम्ही त्याला बटर, इतकं सुंदर लागतं ना, ऑसमच. हे बघा, ह्या झाल्या आपल्या डिश तयार. हा आपला टोमॅटो सॉसवाला, हा साधा सिंपल आपला सँडविच आणि हे आपलं पिझ्झा ब्रेड. हे बघा, आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहोत. हे बघा, ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि ओवा कुस्करून घातलेला आहे, हळद घातली आणि मीठ घातले आणि बेसनचं असं पाणी करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आपलं जो उरलेलं आहे बटाट्याची भाजी त्याच्या असे गोल गोल करून घेतलेत. हे त्याचा आपण वडापाव करणार आहोत आणि वडा करणार आणि हे सँडविचचे पीस होते ते आपण ह्याचं पॅटीस करणार आहोत. तुम्ही त्याला हे पण बोलू शकता, पॅटीसला अजून एक शब्द वापरतात कटलेस, तर तुम्ही कटलेस हे बनवू शकता. म्हणजे बघा, एकाच भाजीपासून किती सारे प्रकार तयार झाले. इकडे तेल गरम करायला ठेवलेले, तर आपण तेल गरम झाले का बघून घेऊयात. हां, वरती तरंगते म्हणजे तेल गरम झालेलं आहे आपलं. हे असं ह्याच्या कटलेटला जे आपल्या असं दोन्ही साईडनी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बेसन पीठमध्ये आणि तेलामध्ये सोडून द्यायचे. सोडताना सावकाश भाजण्याची शक्यता असते, तेव्हा सावकाश सोडायचं. हे बघा, सोडून दिला असा. आता वड्याला पण असं ह्याच्यामध्ये मिक्स केलेले, त्याला पण सोडून देऊयात. वड्याला पण आपण सोडून दिलेला आहे, थोडंसं असं वरती बेसन पीठ घालायचं, झालं. हे बघा, हे असं हलवून पाहायचं, हे एक जागा सोडते म्हणजे ह्याला पलटी करून टाकू शकतो आपण. म्हणजे हे झालेलं आहे एक साईडने, ह्याला असं चमच्याच्या सहाय्याने पलटी करायचं. हे बघा, आपलं किती सुंदर झालेलं आहे आणि चवीला तर फार सुंदर लागतं बरं का. बघत तुम्ही एका भाजीपासून किती साऱ्या डिश बनवल्या मी, पाहुणे पण खुश, मुलं पण खुश. आणि भाजी तुम्ही दुपारी स्टोअर करून ठेवू शकता, दुपारी तुम्ही तळू शकता कटलेस आणि वडापाव. सकाळी नाश्त्याला तुम्ही सँडविच वगैरे देऊ शकता आणि दुपारसाठी हे तळून घेऊ शकता भाजी शिल्लक ठेवून.
हे बघा, आपले नाश्त्याचे प्रकार तयार आहेत. सकाळी सकाळी बनवले मी, झटपट झाले आणि सगळे एकाच भाजीपासून. हे बघा, आपला जो आहे हे आपला परोठा, ही आपली चपाती पण झाली, आपलं हे कटलेट पण झालं, सँडविच पण झालं आणि ब्रेड पिझ्झाही झाला, शिवाय वडा पण झाला वडापाव बरोबर खायला. आणि ते हे पण झालेलं आहे आपलं स्क्वेअर शेपमधलं टोमॅटो केचप लावून आपले हे डिश पण तयार झालेली. बघा, ह्या सगळ्या डिश तुम्ही पाहून घ्या आणि घरी अशाच पाहुणे रावळे आल्यानंतर पटकन झटकन बनवा, सगळे पण खुश आणि तुम्ही पण खुश, सगळे खुश म्हणलं आपण पण खुश होतो ना. तर ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. सगळ्यांचे खूप सारे धन्यवाद आणि thank you. आणि थोडं सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चलो, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि नेहमी खात राहा. चला, टाटा, बाय बाय.